JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आमदार वैभव नाईक यांनी आपल्या शिफारशीने kudal तालुक्यातील पुळास बांबरवाडी दुकानवाड रस्ता ग्रामा 208 रक्कम 4 कोटी 62 लाख, हिरलो घातेरी रांगणा तुळसुली रस्ता ग्रामा 251 रक्कम 2 कोटी 9 लाख, घोटगे सोनवडे पवारवाडी लाडवाडी रस्ता ग्रामा 9 रक्कम 3 कोटी 95 लाख, बिबवणे मांगलेवाडी रस्ता ग्रामा 407 रक्कम 2 कोटी 89 लाख, तेंडोली आदुसेवाडी मुनगी रस्ता ग्रामा 378 व ग्रामा 384 रक्कम 2 कोटी 79 लाख, कुंदे कदमवाडी नाटेकरवाडी आमरड परबवाडी रस्ता ग्रामा 95 व 89 रक्कम 4 कोटी 39 लाख ही कामे मंजूर करण्यात आलेली आहेत. या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कार्यारंभ आदेश देण्यात आलेले आहेत. आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत या कामांची भूमिपूजने संपन्न झाली. याप्रसंगी जिल्हा प्रमुख संजय पडते, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, युवा सेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोबाटे, श्रेया परब, कृष्णा धुरी, योगेश धुरी, नागेंद्र परब, राजू गवंडे, सचिन काळप, नितीन सावंत, दीपक आंगणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सोनवडे येथे काशीराम घाडी, गुरु मेस्त्री, रुपेश घाडीगावकर, दीपक घाडी, मोहन घाडीगावकर, अनिल तांबे, प्रसाद कालेलकर, संदीप घाडीगावकर, नरेंद्र चव्हाण, उपतालुका प्रमुख महेश सावंत, विधी सावंत, तेजस भोगले, भावेश परब, अविनाश नाईक आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.